तुम्ही म्हणल्याप्रमाणे आज मी माझ्या पूर्ण घागरा ड्रेस, पंजाबी ड्रेस आणि वनपीस सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि पाहू शकता एवढा मोठा ढीग आणि एवढे सारे हे टॉप. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. एक कमेंट आलती, मॅडम तुम्ही मारवाडी आहेत का, तुमच्याकडे एवढे साडी ज्वेलरी, एवढ्या साऱ्या साड्या आणि आज हे ड्रेस पाहून तर तुम्ही म्हणताल, तर नाही, मी मारवाडी नाही आहे. म्हणजे असं काही नाही की एखाद्या म्हणजे मारवाडी असताल म्हणूनच त्यांच्याकडं खूप साऱ्या ड्रेस किंवा डिझायनर साड्या वगैरे असतात, असं काही नसते. ज्याला हौस आहे तर ते कोणीही घेऊ शकतं. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि तुम्हाला म्हणल्याप्रमाणे की आज मी तुम्हाला माझे पूर्ण ड्रेस जे की घागरा, त्याच्यानंतर वनपीस आणि पंजाबी ड्रेस, टॉप सर्व दाखवणार आहे. फक्त पंजाबीचे टॉप हा. तर चालू करूया. तर याच्या भरपूर अशा कमेंट आल्या की मॅडम हा ड्रेस तुम्ही कुठून ऑर्डर केला. तर हा मी ड्रेस इंस्टाग्रामच्या पेजकडनंच ऑर्डर केलेला आहे आणि खूप सुंदर पहा हा ड्रेस आणि त्याची सुंदर अशी ओढणी. खूप साऱ्या कमेंट आल्या. हा झाला पहिला ड्रेस. तर मी फक्त इथे टाकणार. आता दुसरा ड्रेस. मॅडम तुम्ही जो ब्लॅक ड्रेस घातला तर पाहू शकता हा ब्लॅक ड्रेस किती सुंदर आहे. पहा याची डिझाईनिंग दाखवा, पहा खूप सुंदर अशी डिझाईन आहे आणि त्याच्यानंतर सुंदर ही ओढणी. तर याच्या पण भरपूर कमेंट आल्या की मॅडम हा ड्रेस कुठून ऑर्डर केला. तर हा पण इंस्टाग्रामच्या पेजकडनंच मी ऑर्डर केलेला आहे. आता तुम्ही जाऊन मी त्यांना कोलॅबरेशन दिलेलं आहे, तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर या ड्रेसमध्ये कलर पण आहेत. तर हा पहा तिसरा ड्रेस आणि हा मी म्हणजे डेली यूजला यूज करते, जसं की ऑफिशियल ही ओढणी, त्याच्यानंतर ही पॅन्ट आणि हा टॉप. प्रत्येक कलरचे ड्रेस आहेत.
त्याच्यानंतर हा सुंदर असा ब्लॅक आणि व्हाईटचा टॉप मस्त आहे ना? आवडला का आर्या?
हो.
आता तर माहित आहे का, माझे ड्रेस आर्याच म्हणती, मम्मी तुम्हाला जे छोटा व्हायला ते मला द्या.
मम्मी, ते वाला पण ड्रेस येतात नसन ना, मला देऊन टाका.
ओके हा. तर आता हे पहा, हे सुंदर असा एका हळदीमध्ये पण मी घातला होता आणि खूप म्हणजे 2 वर्ष झालं पहा, हे माझ्या बर्थडेसाठी घेतला होता मी. सोनी मामीनी घेतला होता गिफ्ट मला बर्थडेला. तर खूप सुंदर हा ड्रेस आहे आणि ही त्याच्यावरची लेगिन्स. तुम्हाला जे जे आवडतील ड्रेस तर त्याचे स्क्रीनशॉट काढा आणि तुमच्या जवळच्या दुकानदाराला दाखवा <laughs> आणि तिथून घेऊ शकता. ओके. आणि म्हणजे जसे साड्यांचं कलेक्शन आहे तसंच ड्रेसचं पण आहे. हे पहा किती सुंदर हा ड्रेस दिसतो आणि एकच नंबर. खूप सुंदर असे बंद पण आहेत त्याच्या पाठीमागे. त्याच्यानंतर हा जांभळ्या कलरचा, जशा साड्या आवडल्या जांभळ्या कलरच्या तसेच हे ड्रेस पण हे पहा खूप सुंदर. आणि याची ही पॅन्ट आणि हे टॉप आणि ओढणी पण आहे. ही त्या ड्रेसवरची ओढणी प्लेनच आहे. त्याच्यानंतर हा ब्लॅक कलरचा, ब्लॅक कलरचे भरपूर येतं. सुंदर असं पहा वरचं हे टॉप, त्याच्यानंतर पॅन्ट आणि त्याची ओढणी खूप छान आहे. जशी त्या ब्लॅकची डिझायनर ओढणी होती तशीच या ब्लॅकची पण अशी मस्त छान अशी ओढणी आहे. भरपूर ड्रेस तर मी माझ्या म्हणजे ओढणीमुळे पण घेते, कारण की ओढणीमुळे लुक खूपच छान येतं ड्रेसला. आणि त्याच्यानंतर हा पहा, हा इंस्टाग्रामच्याच पेजकडनं ऑर्डर केलेला सुंदर आहे. हा डेली यूज करण्यासाठी ड्रेस तुम्हाला. याची ओढणी सिंपल सोबर आणि वजनाला हलका फुलका असा हा सुंदर ड्रेस. त्याच्यानंतर हा ड्रेस, या ड्रेसला आता तुम्ही म्हणता मी जेव्हा 4 ठाण्याला होते तर तेव्हा घेतलेला, म्हणजे 4-5 वर्ष झालेले या ड्रेसला, तरी पण मला खूप आवडतो म्हणून मी कधी कधी घालत असते. पाहायची ओढणी आणि हा टॉप खूपच छान दिसतो.
मला तर आवडतात, तुम्हाला आवडतात का नाही नक्की सांगा. त्याच्यानंतर हा ड्रेस पहा, हा मला आम्ही बँगलोरला फिरायला गेलतो तर तेव्हा साहेबांनी घेतला होता. तरी या ड्रेसला झाले 6 ते 7 वर्ष होऊन गेले असतील, तरीही जशास तसा नवीन, कारण की या ड्रेसला घालायला जास्त काही हेच चान्स भेटत नाही म्हटल्यावर. हे पहा, सुंदर अशी ओढणी आहे आणि हा छान असा वन पीस. त्याच्यानंतर आता पार्टी वेअर ड्रेस दाखवते, थोडं तुम्ही बोर झाला असाल, म्हणजे जसे की घागरे वगैरे. तर हे मामाच्या मुलीच्या लग्नामध्ये घातलं होतं पहा मी. हे मस्त छान असं स्कर्ट खाली आणि त्याच्यावरती हे सुंदर असं हे टॉप आणि मस्त हे पहा असं छान दिसतं हे. हे आणि कपडा क्वालिटी पण छान आहे. इथं सेलूतूनच घेतलेला हा ड्रेस आणि रेट पण जास्त नाही, 1800 रुपये का काहीतरी आहे ते ड्रेस. त्याच्यानंतर सर्वांना तुम्हाला आवडलेला ड्रेस की मॅडम हा ड्रेस कुठून घेतला, खूपच या ड्रेसची स्तुती झालती. तर हे पहा, हे मस्त असं छान ब्लाऊज आणि त्याला मी लटकन लावून घेतलेले आणि खूप छान असे बॅकचे हुक. आणि मी मामाच्या मुलीच्या हळदीला हा ड्रेस घातलेला आणि छान अशी पहा ओढणी आहे, ओढणी आणि खाली मस्त स्कर्ट आणि याचा कपडा क्वालिटी पण खूपच छान आहे. आणि अशी मस्त गळ्याला घेऊन ओढणी आणि ते ड्रेस तर घातलेला तुम्ही पाहिलेलाच आहे. हळदीमुळे मी मामाच्या मुलीच्या लग्नात हा ड्रेस घेतलेला. त्याच्यानंतर हा ड्रेस खूप सुंदर, मला खूप आवडतो. पाठीमागे बंद पण आहे आणि त्याची मस्त प्लाझो पॅन्ट आहे आणि ही छान अशी ओढणी. तुम्हाला जर आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत जा. आणि जसे तुम्हाला मी म्हटलं साड्याचं कलेक्शन भरपूर होतं, तसं ड्रेसचं पण कलेक्शन खूप सारे ड्रेस आहे. त्याच्यानंतर हा आहे वन पीस. याचा आत्ता म्हणजे खूप दिवस झाले याचं ट्रेंड गेलेला आहे, पण माझ्या भावाने मला ड्रेस घेतलेला आहे, तर खूप आवडतो मला हा ड्रेस.
छान आहे वन पीस पहा मस्त. त्याच्यानंतर हा पण घागरा ओढणी, पहा ओढणी किती सुंदर डिझाईन आहे याची आणि छान असं त्याच्यावरचं हे ब्लाऊज आणि याला मस्तपैकी असे स्टोनचे खडे वगैरे आहेत आणि खाली स्कर्ट पण, त्याला पण फुल अशी डिझाईन पण आहे. हे पहा मस्त घातल्याच्या नंतर एकच नंबर दिसतं. त्याच्यानंतर मेहंदी कलरचा मामाच्या मुलीच्या लग्नामध्ये जो मी ड्रेस घातलेला तो वन पीस, ही त्यावरची ओढणी आणि छान असा हा वन पीस छान आहे ना, हे पहा. त्याच्यानंतर म्हणताल मॅडम तुमच्याकडं ड्रेसचं कलेक्शन खूपच आहे, तर हा खूप छान छान असं हे ब्लाऊज, घागरा, घागरा साडी पण म्हणू शकता, सुंदर असं. आणि त्याच्यानंतर खाली मस्तपैकी हा लेहंगा आणि त्याला ओढणी, म्हणजे तुम्ही रेडीमेड साडी पण म्हणू शकता किंवा घागरा ड्रेस पण म्हणू शकता. खूपच रिच वाटतो हा घातल्याच्या नंतर. यावर फोटोज व्हिडिओज वगैरे आहेतच, तुम्ही पाहू शकता आपल्या इंस्टाग्रामवर जाऊन. त्याच्यानंतर सुंदर असा सर्वांना आवडतो नेहमीच आणि मला पण आवडला, त्याच्यामुळेच मी पण हा इंस्टाग्रामच्या पेजकडनंच ऑर्डर केलेला. खूप छान आंध्रा पॅटर्न, ही छान अशी ओढणी, त्याच्यानंतर हे मस्त असं ब्लाऊज आणि खाली स्कर्ट पहा कसा घेरदार मस्त छान आहे आणि त्याची ओढणी खूपच म्हणजे एकच नंबर क्वालिटी पण आहे आणि कपडा तर चांगला आहेच, त्यात काय पहा शंकाच नाही.
त्याच्यानंतर माझ्या आत्याच्या नातीच्या लग्नामध्ये मी हा म्हणजे घागरा साडी घातलेली. तर याला पण भरपूर साऱ्या तुमच्या कमेंट DM होते की मॅडम हे कुठून घेतलं सांगा. तर पाहू शकता हे सुंदर असं, हे पहा याचे किती छान असे लेस आहे आस्तीनला आणि खूपच सुंदर पहा याचं हे ब्लाऊज, जे हा ब्लाऊज, त्याच्यानंतर त्याचे छान अशी एक ओढणी आणि तुम्हाला म्हणजे साडीसारखं पण तुम्ही घालू शकता आणि असं पण तुम्ही हे यूज करू शकता. म्हणजे हळदी वगैरे कार्यक्रम असेल एखाद्याचा तर हे एकच नंबर दिसतं. आता तुम्ही म्हणताल मॅडम किती सारे ड्रेस झालेत, थांबा अजून. आणि साऊथचं अजून एक पीस आहे जे की मी दीपावलीमध्ये घातलं होतं, खूप सुंदर दिसतं हे पहा. हे पण मी इंस्टाग्रामच्या एका पेजकडनं ऑर्डर केलेलं. मॅडम ड्रेसचा ढीग झाला. आता मी जे यूज करते म्हणजे सिंपल सोबत रोज डेली यूजला यूज करणारे टॉप पहा माझे. आता मला पण कंटाळा आला उभा टाकून. हे पहा किती सुंदर असं हे टॉप, छान आहे ना?
हो.
त्याच्यानंतर हे पण मस्त छान दुसरं टॉप.
मम्मी ते वाला टॉप आता तुम्हाला येत नाही, मला देऊन टाका.
कोणतं हे वालं?
हम्म.
ठीक आहे, मला येतं पण तरी पण तुला देते, तुला आवडलं असलं तर.
हो, मला आवडलं म्हणून घ्यायली.
ठीक आहे. त्याच्यानंतर हा ब्लॅक कलरचा, याच्यावर ओढणी आणि पॅन्ट पण आहे, मस्त छान असा पंजाब ड्रेस. त्याच्यानंतर येलो कलरचा, स्क्रीनशॉट मारत जा जे जे आवडेल त्याचे. आणि खूप छान असा हा साहेबांनी घेतलेला मला, मी नेहमी भरपूर वेळेस हा टॉप पण घातलेला. वजनाला हलका फुलका आणि दिसायला एकच नंबर भारी. आणि त्या ब्लॅक ड्रेसवरचं हे याची ओढणी आणि ही पॅन्ट.
हे पहा, ही ओढणी. त्याच्यानंतर जुनं ते सोनं, खूप वर्षापूर्वी म्हणजे 5-6 वर्षापूर्वी माझ्या मैत्रिणीने हा मला बड्डेला घेतलेला ड्रेस खूप छान दिसतो. त्याच्यानंतर हे पहा, हे टॉप आणि त्याच्यावरचं हा हे जॉकेट छान दिसतंय ना? दिसतंय का नाही?
हो.
आणि आता दुकान टाकायचं एक मला <laughs> एवढे कपडे झाले तर. हे पिंक कलरचं हे पण खूप आवडतं आणि हे ग्रे कलरचं हे टॉप मी 4 ठाण्याला असताना घेतलं होतं, म्हणजे झाले ह्या टॉपला माझ्या 5-6 वर्ष. आणि हे 1-1.5 वर्ष जास्त नाही झाले ह्या ड्रेसला, हे सेलूत आल्याच्या नंतरच घेतला होता. खूप सुंदर क्वालिटी आहे याची पण. तुम्ही म्हणता मॅडम तुमच्याकडे ब्लॅक कलर जरा जास्तच येतं, पण आवडतात त्याच्यामुळं घेत राहते. हा पण म्हणजे धुवायला पण कपडा क्वालिटी एकच नंबर आहे. हे पहा, नेहमी मी घालते ते टॉप, तुम्हाला दिसतच असतील व्हिडिओमध्ये वगैरे. तुम्हाला यातले कोणते कोणते आवडले का सर्वच आवडले आणि कसं वाटलं माझं कलेक्शन हे पण नक्की सांगत जा. आणि तुम्ही भरभरून साड्यांच्या ब्लॉगला खूप सारं प्रेम दिलं. हे पहा, हे पण याला झाले असतील 5-6 वर्षाच्या वर. आणि हा सुंदर असा व्हाईट म्हणजे कलरचा हा टॉप. आता ह्या लेगिन्स वगैरे आहेत. आणि विशेष तुम्हाला हे फक्त मी पंजाबी ड्रेसचे टॉप आणि घागरा ओढणी, घागरा पॅटर्नमध्ये आणि वन पीस दाखवलेले. तर तुम्हाला आजचं कलेक्शन कसं वाटलं, आवडलं असेल तर लाईक करा, व्हिडिओला आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आमचे म्हणजे माझे ड्रेस एवढे मोठे आज तुमच्यामुळे एवढे ड्रेसच्या घड्या काढल्या आणि त्या परत घालणार. तर असो तुमची फरमाईश म्हणल्याच्या नंतर काय फॅमिलीनी प्रश्न विचारला तर आपण म्हणजे तुम्ही विचारले होते मॅडम तुमचे ड्रेस नक्की दाखवा, तर ते दाखवले. तर तुम्हाला आजचं कलेक्शन कसं वाटलं हे तर तुम्ही सांगणारच. त्याच्यानंतर माझ्या जीन्स, माझे टॉप तुम्हाला जर पाहायची इच्छा असेल तर नक्की कमेंट करा. आणि शौर्याचं कलेक्शन पण मी दाखवणार आहे, तर त्यासाठी पण भरपूर कमेंट आलत्या. तर व्हिडिओला भरभरून प्रेम दिल्याबद्दल thank you. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.